नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला आहे. मित्रांनो, आजच्या या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरचा पैरा हा जरेच्या पाकऱ्यासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी जरेचा पाकऱ्या व राहुलभाई पाटील यांचा मथुर आला आहे. मग ते नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व जरेचा पाकऱ्या गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, जरेच्या पाकऱ्याला व राहुलभाई पाटील यांच्या मथुरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.